म्हसोबा मंदिरजवळ शिवाजीनगर, JailRoad, NashikRoad परिसरात दिनांक तेरा नोव्हेंबरला रात्री नऊ वाजेच्या सुमारास सात ते आठ संशयितांनी तोंडाला मास्क लावून हातात लोखंडी कोयते, तलवारी आणि बाहुबली हत्यार घेऊन गाड्यांची तोडफोड करून परिसरात दहशत माजवली. तसेच फिर्यादी धनंजय दीपक सागवान यास धमकावून बळजबरीने त्याच्याजवळील मोबाईल, घड्याळ, चैन असे हिसकावल्याने NashikRoad पोलीस ठाण्यात दरोड्याचा गुन्हा दाखल होता. सदर प्रकार हा अतिशय गंभीर स्वरूपाचा असल्यानं पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी नमूद गुन्हा लवकरात लवकर उघडकीस आणून सदर गुन्ह्यातील आरोपितांवर कठोर कारवाई करण्याचे आदेश दिले होते. त्या अनुषंगानं NashikRoad पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, पोलीस निरीक्षक बडेसाब नाईकवाडे यांनी गुन्हे शोध पथकाचे अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण सूर्यवंशी आणि गुन्हे शोध पथकातील अंमलदार यांना पोलीस ठाण्यास तात्काळ बोलावून घेऊन नमूद गुन्ह्याचे गांभीर्य लक्षात घेऊन गुन्हा उघडकीस आणण्याचे मार्गदर्शन केले. या गुन्ह्याचा तपास करत असताना.